हॅलो, नमस्कार, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज अ, फिनलंडमध्ये टेम्परेचर आहे मायनस वीस डिग्री. तर मायनस वीस डिग्रीमध्ये कार कशी स्टार्ट करतात मी तुम्हाला दाखवतो. आता फिनलंडमध्ये विंटर खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे कारचं इंजिन हे फ्रीज झालेलं असतं. त्यासाठी हीटर ब्लॉकचा यूज करावा लागतो. तर हि तो हीटर ब्लॉक कसा काम करतो मी तुम्हाला दाखवतो. आता ही माझी कार आहे, पूर्णपणे या कारवरती स्नो आहे सगळा. आणि हा हीटर ब्लॉकचा स्विच आहे, इथे हीटर ब्लॉक कनेक्ट करावा लागतो. हीटर ब्लॉक आता मी रात्री कनेक्ट करून ठेवला होता. आणि जर तुम्हा आता हा कसा काम करतो मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेला तुम्ही कामाला जायला निघता त्यावेळेला त्याच्या दोन तास अगोदर हा ऑन होतो. म्हणजे तुम्हाला कामाला जायच्या अगोदरचे तास काउंट करून हा सेट करावा लागतो. आणि इथे स्विच दिलेलं असतं, या इथे तुम्हाला कनेक्ट करावा लागतो. आता ही पूर्णपणे कार माझी कारवरती पूर्णपणे स्नो आहे ग्लासमध्ये, विंडस्क्रीनवरती. तर हा हीटर ब्लॉक ऑन झाल्यानंतर हा पूर्णपणे स्नो मेल्ट होतो आणि कार पूर्णपणे म्हणजे जी कारचं जी ग्लास आहे ती पूर्णपणे क्लीन होते. तर मी तुम्हाला दाखवतो. आणि आ महत्त्वाचं म्हणजे कारचे जे इंटेरियर आहे ते सुद्धा वॉर्म राहतं, गरम राहतं. दाखवतो मी तुम्हाला आतमध्ये. तर हा तुम्हाला हीटर ब्लॉकचा आवाज येत असेल, तिथून गरम हवा येते आणि कारचं जे इंटेरियर आहे ते पूर्णपणे गरम राहतं. जेव्हा तुम्ही कार बाहेर घेऊन जायला निघता त्यावेळेस तुम्हाला पूर्णपणे इंटेरियर गरम भेटतं आतमध्ये. आणि हे काही कारचं जे इंजिन आहे याच्यामध्ये जे ऑइल वगैरे असतं ते पण, जेणेकरून आता विंटर स्ट्रॉंग असल्याकारणाने हा हीटर ब्लॉक काय काम करतो तर तुमच्या कारचं इंजिन वॉर्म ठेवण्यासाठी मदत करतो. जेणेकरून सकाळी तुम्ही कार, आता आपण जसं कार स्टार्ट करतो त्यावेळेला कार लवकर चालू होत नाही, त्याचं कारणच की टेम्परेचर खूप कमी असल्याकारणाने इंजिन खूप गार झालेलं असतं त्यामुळे. पण आता हा हीटर ब्लॉक कनेक्ट केल्यानंतर इंजिन थोडं वॉर्म राहतं आणि कार लगेच चालू होते आणि सकाळी तुम्ही लवकर घेऊन जाऊ शकता. हाच हीटर ब्लॉक काम करतो. तर विंटरमध्ये याचा खूप म्हणजे फायदा आहे. जर तुम्ही हीटर ब्लॉक कनेक्ट करायला विसरलात तर कदाचित कार पूर्णपणे चालू होण्यासाठी म्हणजे चालू लवकर होणारच नाही आणि तुम्हाला गॅरेजला घेऊन जावं लागेल. तर हा एक प्रॉब्लेम आहे. पण विंटर फिनलँडमध्ये सगळीकडे असे तुम्हाला हीटर ब्लॉक बघायला भेटतात. सगळे प्रत्येकजण हा हीटर ब्लॉक यूज करतो. काही गाड्यांचं टेम्परेचर म्हणजे काही गाड्या अशा बिल्ड केलेल्या आहेत की म्हणजे मायनस चाळीस डिग्रीपर्यंत त्यांना काय होत नाही म्हणजे कारचा इंजिनला. पण काही कार्स असे आहेत की त्यांना हीटर ब्लॉक कंपल्सरी यूज करावा लागतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.